काम करणारे जे तरुण असतात त्यांना पाडणं, लायकी नसलेली माणसं जी जेव्हा जी निवडून येतात ना ती अशाच खोट्या याद्या तयार करतात. माझं मत आहे मनसेचा भरोसा नाही आहे, शिवसेनेचा भरोसा नाही आहे, काँग्रेसचा नाही आहे, राष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातला प्रमुख पण म्हणतोय की आम्हाला निवडणूक यंत्रणेवर भरोसा नाही आहे. मग हे बॅलेट पेपरवर घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? मग मी पुन्हा सांगतो, कारण ज्या जर भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका गेली तर मराठीचं अस्तित्वच संपून जाईल. आशिष शेलार सतत म्हणतात, म्हणजे मराठी एकीकरण समितीने परवा ज्या वेळेला त्यांना पत्र दिलं आणि सांगितलं मराठी महापौर पाहिजे, तर ते म्हणाले हिंदू महापौर होणार. म्हणजे कोण? यू पी बिहारचा कोणी महापौर करणार का तुम्ही? एखादा गुजराती महापौर करणार? काय तुमच्या डोक्यामध्ये? का नाही म्हणत आहे मराठी महापौर होणार मुंबईचा?
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज मीरा भाईंदर शहरामध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांची सभा होती. या सभेला संबोधण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव स्वतः इथे उपस्थित होते. आपण अविनाश जाधव यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमके ह्या निवडणुकीच्या बाबत आणि प्रारूप यादीमध्ये जो घोळ आहे याच्याबद्दल तुमचं नेमकं वक्तव्य तरी काय, जाणून घेऊ अविनाश जाधव यांची प्रतिक्रिया.
मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अशा प्रकारचा घोळ आहे आणि याच्या मागचं उद्दिष्ट एक असतं की काम करणारे जे तरुण असतात त्यांना पाडणं, लायकी नसलेली माणसं जी जेव्हा जी निवडून येतात ना ती अशाच खोट्या याद्या तयार करतात, याद्यांमध्ये बोगस करतात. खरं तर निवडणूक यंत्रणेवर आत्तापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, काँग्रेस हे लोक बोलवते. आज भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी देखील निवडणूक यंत्रणेवर बोटं ठेवलेली आहेत. माझं मत आहे मनसेचा भरोसा नाही आहे, शिवसेनेचा भरोसा नाही आहे, काँग्रेसचा नाही आहे, राष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातला प्रमुख पण म्हणतोय की आम्हाला निवडणूक यंत्रणेवर भरोसा नाही आहे. मग हे बॅलेट पेपरवर घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? सो सगळेच पक्ष आता म्हणायला लागलेत की आम्हाला निवडणूक यंत्रणा ही बोगसरित्या चालते, खोटी नावं घुसवलेली आहेत, ई व्ही एममध्ये झोल होतोय. सो या सगळ्याला एकमेव पर्याय बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तरच आपण निवडणुका या खऱ्या मानू शकतो, नाही तर ज्यांची लायकी नाही अशी लोकं पुन्हा पुन्हा सतत निवडून येणार.
दोन दिवसापूर्वी राजसाहेब ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं की मराठी माणसासाठी ही निवडणूक शेवटची आणि रात्र वैराची आहे. नेमके त्यांना काय सांगायचं आहे?
मग मी पुन्हा सांगतो, कारण ज्या जर भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका गेली तर मराठीचं अस्तित्वच संपून जाईल. कारण आशिष शेलार सतत म्हणतात, म्हणजे मराठी एकीकरण समितीने परवा ज्या वेळेला त्यांना पत्र दिलं आणि सांगितलं मराठी महापौर पाहिजे, तर ते म्हणाले हिंदू महापौर होणार. म्हणजे कोण? यू पी बिहारचा कोणी महापौर करणार का तुम्ही? एखादा गुजराती महापौर करणार? काय तुमच्या डोक्यामध्ये? का नाही म्हणत आहे मराठी महापौर होणार मुंबईचा? शिवसेनेने मागील पंचवीस वर्ष मराठी महापौर बसवला, याचा अर्थ यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे. तुम्ही बघा, राजसाहेब जे म्हणतायत ना त्याला तुम्हाला अंदाज येत नाही. तुम्ही डहाणूत बघा कोण आहेत, तुम्ही भोईसरमध्ये कोण आहेत बघा, तुम्ही वसई विरारमध्ये वाढलेली लोकसंख्या ही कोणाची आहे वाढलेली बघा, आणि मीरा भाईंदरमधली लोकसंख्या बघा. हे जॉईंट होत आहेत मुंबईकडे.
आणि हे महाराष्ट्रासाठी मुंब मुंबई दूर करण्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे आत्ताच इथल्या मराठी माणसांनी हे समजून घेतलं पाहिजे. आणि तेच राजसाहेब म्हणतात की ही ही निवडणूक वैऱ्याची आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना जागसूत राहावं लागेल, मराठी माणसाला एक होऊन काम करावं लागेल.
काही परप्रांतीय व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि काही स्वयंघोषित नेते आहेत जे राज ठाकरेंना पण संबोधून सांगतात की आमचं काय करणार आहे. हे अशी जर ही पिळावळ कुठेतरी असं वाटतं की सत्ताधाऱ्यांच्या ह्याच्यामुळे हे जास्त उडत आहेत.
तुम्हाला काय वाटतं की यांचा टायमिंग ठरला नसावा? तर टायमिंग डेट सगळी ठरलेली आहे, वेळेची वाट बघतोय.
आज तामिळनाडूच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं जर आमच्यावरती हिंदी सक्ती केली तर आम्ही भाषिक युद्ध लढायला रेडी आहोत.
मी त्यांचं अभिनंदन करतो. अशा नेत्यांची महाराष्ट्राला गरज आहे. आणि मला असं वाटतं तामिळनाडूचे नेते आणि सन्माननीय राजसाहेब यांना बघितलं तर भाषेवर प्रेम असलेली लोकं आहेत. त्यामुळे त्यांचं आम्ही स्वागतच करू, अभिनंदन करू की तुम्ही तुमच्या भाषेबद्दल एवढे करवडत. आणि महाराष्ट्रात देवाकडे प्रार्थना आहे की महाराष्ट्रातले जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्यांचं वंशज यू पी बिहारमध्ये कुठेतरी कुठल्या कोपऱ्यात जन्माला आलं, त्यांनाही अशी सद्बुद्धी देवो आणि आपल्या भाषेबद्दल आदर प्रेम त्यांचा त्यांच्याही मनात वाढो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये मीरा भाईंदरमध्ये ही मनसेची तरुण मंडळी खूप प्रमाणामध्ये ताकदीने उभे राहतात.
ताकदीने ताकदीने लढणार, ताकदीने लढणार. यातले अनेक जण तुम्हाला मनसेचे नगरसेवक झालेले दिसणार. आणि मला विश्वास आहे मीरा भाईंदरमधल्या मराठी माणसावर. मराठीचा ज्या वेळेला आंदोलन झालं त्यावेळेला कुठून मोर्चाला माणसं आली हे आम्हाला माहीत नाही आहे, कुठून राजसाहेबांच्या सभेला माणसं आली आम्हाला माहीत नाही, पण आहेत. तो मराठी माणूस आता जागा आहे, त्यामुळे तो मराठी माणूस यावेळेला सन्माननीय राजसाहेब, उद्धव साहेब यांच्या पाठीशी उभे राहतील एवढं नक्की.